रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इतर कारखान्यांच्या बरोबरीने अरिहंत शुगरकडून उसाला दर, शेतकऱ्यांचा विश्वास कायम. जैनापूर येथील अरिहंत शुगर कारखान्याच्या आठव्या गळीत हंगामाचा प्रारंभ पूजाविधीने करण्यात आला. यावेळी कारखान्याचे चेअरमन उत्तम पाटील यांनी सांगितलं की, इतर कारखान्यांच्या बरोबरीने ऊस दर देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. शेतकऱ्यांचा विश्वास जपत कारखान्याने नेहमीच FRPपेक्षा अधिक दर अदा केला आहे, असं ते म्हणाले.
सहकार महर्षी कैलासवासी रावसाहेब पाटील यांच्या आशीर्वादाने आणि बंधू अभिनंदन यांच्या मार्गदर्शनाखाली अरिहंत शुगर्सने गेल्या 8 वर्षात ओसाड माळ रानावरून समृद्ध उद्योग उभारला. यंदाच्या हंगामात 6 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. कारखान्याची गाळप क्षमता वाढवण्यात आली असून उपपदार्थाशिवायही कारखाना शेतकऱ्यांना स्पर्धात्मक दर देत आहे. निपाणी, चिकोडी आणि हुक्केरी तालुक्यातील शेतकरी कारखान्याशी जोडलेले असून वजन काट्यातील पारदर्शकता आणि विश्वासार्ह दरामुळे शेतकऱ्यांचा कारखान्यावर दृढ विश्वास आहे. सध्या ऊस दराच्या आंदोलनामुळे गळीत हंगाम उशिरा सुरू झाला असला तरी समस्या मिटताच गळीत सुरू होणार आहेत. कार्यक्रमाला माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, कार्यकारी संचालक अभिनंदन पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी कारखान्याच्या CEO Mahavir Patil दाम्पत्यांच्या हस्ते पूजाविधी, वैष्णवी पाटील यांच्या हस्ते काटापूजन करण्यात आलं. कार्यक्रमास अरिहंत परिवाराचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून कृष्णा थेगन्ना.